ठिकाणी जमलेलो आहे. आपल्या देशाला हे स्वातंत्र्य काही सहज मिळालेलं नाही. यासाठी कित्येक क्रांतिकारकांनी आपले रक्त सांडविलेले आहे. 1857 मध्ये भारतीय स्वातंत्र्याची जी ज्योत लावली गेली, ती ज्योत मशाल बनून 1947ला 1962, 65 आणि 71च्या युद्धामध्ये अनेक वीर शहीद झाले. इंग्रजी राजवटीमध्ये आपल्या महान पूर्वजांनी समोर गेलेल्या कठीण प्रसंगांचा आणि त्यांच्या संघर्षाचा आपल्याला विसर पडू नये आणि म्हणून प्रत्येक स्वातंत्र्य दिनी केवळ झेंडावंदन न करता देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या सर्व वीरांना आपण आदरांजली वाहण्यासाठी हा दिवस साजरा करीत असतो. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला लाभलेल्या पाहुण्यांचा थोडक्यात परिचय मी या ठिकाणी करून देत आहे. डॉक्टर योगेशजी गिरपुंजे सर. सरांचं शिक्षण 11वी आणि 12वी समर्थ विद्यालय लाखनी इथं झालेलं आहे. सरांचं MBBS आणि वैद्यकीय क्षेत्रातील post graduation chest specialist JMC Nagpur येथून त्यांनी पूर्ण केलेलं आहे. सर श्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल लाखनीचे संचालक आहेत. सर श्री कॉलेज ऑफ नर्सिंगचेही संचालक आहेत. लाखनीसारख्या ग्रामीण भागामध्ये लोकांच्या सुविधेसाठी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सरांनी काढलेलं आहे. त्यानंतरचे विशेष अतिथी आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य दिगंबर कापसे सर आहेत. ते सध्या आपल्या महाविद्यालयामध्ये प्राचार्य या पदावरती कार्यरत आहेत. त्यानंतर विशेष अतिथी म्हणून लाभलेले श्री माननीय मधुकरजी हेडाव सर. सर लाखनी शहरातील प्रतिष्ठित व्यापारी आहेत. सर महाविद्यालय विकास समितीचे सदस्य सुद्धा आहेत व सर सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत पण आहेत.
पंडित पाटील सांगा, पंडित पाटील जळगाव.
सर.
पंडित पाटील जळगाव एवढंच सांगा.
नंतरचे प्रमुख अतिथी सर पंडित पाटील सर हे आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य. या ठिकाणी पाहुण्यांचा परिचय झालेला आहे. यानंतर मी आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले माननीय श्री डॉक्टर योगेशजी गिरेपुंजे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रतिज्ञा वाचावी.